तर नमस्कार मंडळी, मी अक्षय आपलं स्वागत करतो Kokani swar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आपण एक स्पर्धा आयोजित केली होती, त्या स्पर्धेचे दादा विजेते आहेत राकेश सुकम. त्यांना आज आपण भेटून प्रत्यक्षात आज ती टी शर्ट त्यांना आपण आज देणार आहोत, ती भेट आपण देणार आहोत त्यांना. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करत आहोत. जस्ट भेट झाली आणि आपण जस्ट टी शर्ट आपण त्यांना देत आहोत. जरी टी शर्ट जर आपल्याला कोणाला हवी असेल तर ही एकच टी शर्ट विजेत्यासाठी होती. जर कोणाला अजून हवी असेल तर याची लिंक मी बायोला देत आहे त्या वेबसाईटची, त्या लिंकला जाऊन आपण टी शर्ट ऑर्डर करू शकता. मी यांना ब्लॅक टी शर्टची कॉपी दिलेली आहे. तर अजून खूप सारे कलर आहेत त्यामध्ये, तर आपण जाऊन ती टी शर्ट घेऊ शकता, बाय करू शकता. बाग्या एक मालवणी चेडू या आपल्या मित्राचं एक खूप छान पद्धतीने एक टी शर्ट कलेक्शन आहे, तिथे जाऊन आपण भेटू शकता.
तर आपलं नाव पूर्ण?
अ, माझं नाव आहे राकेश रमेश सुकम. अ, मी रत्नागिरीमध्ये दाभोली गावचा आहे, परेडवाडीमध्ये. आणि हा चांगला उप उपक्रम केला आहे आमच्या मित्राने आणि पहिल्यांदाच विनर होतोय, खूप बरं वाटतं, छान वाटतंय. अ,
अं, ठीक आहे, धन्यवाद दादा. आज आपल्या यूट्यूब चॅनलची तुम्ही प प्रथम म्हणजे काहीतरी नवीन कन्सेप्ट स्टार्ट केली आणि त्याचे तुम्ही प्रथम विजेते आहात. असंच खूप छान पद्धतीने आपल्या सर्वांनीच रिस्पॉन्स दिला आहे. तर असंच अजून नवीन काही ना काही घेऊन येणार आहोत लवकरच, अशा सणासुदीला किंवा मध्येच. आणि एक नवीन काहीतरी करण्याचा उद्दिष्ट आहे, तर लवकरच होईल तो पण कंप्लीट आपला. आपल्यासाठी आणि कोकणकरांसाठी सुद्धा एक नवीन एक प्रोजेक्टवर काम करत आहे मी पण, तर तोही लवकरात येईल. आणि असेच मध्ये मध्ये काही ना काही आपण विनिंग विनर घोषित करू. असेच आता हा फर्स्ट आहे, असे दोन ते तीन आपण नंतर नेक्स्ट टायमाला आपण करू, कारण पहिलाच उपक्रम होता त्यामुळे आपण एकच विनर घोषित केला आहे. तर छान वाटलं, धन्यवाद दादा, असंच आपण सहभागी झालात त्याबद्दल thank you.
आणि असेच पुन्हा पुन्हा करत राहा आणि तुमच्या सबस्क्रायबर वाढू दे, हीच आमची आशा आहे.
नक्की नक्कीच, आपल्या सर्वांना सपोर्ट असेल तर नक्की होणार सबस्क्राईब कंप्लीट आपले. धन्यवाद.
धन्यवाद.